अनु काय करते का?
पीठ विकते.
हा.
ए, कुठलं काम करतोय?
काम कोणतं करते?
चालतोय ते.
बघा आमचं शेरू, शेरू.
ए खा, मी तुझं शिरू नाही.
मग कोणा शेरू आहे? तर हाय मित्रांनो, जय भीम. तर मी आले गावाकड. हे बघा आमचं घर, तुम्हाला दाखवते या.
खायला पाहिजे हो. ओ, खायला पाहिजे, काय पाहिजे?
शेतकऱ्यांचा बंगला दाखवते तुम्हाला, चला.
एक पैसे द्या. ठीक आहे, घ्या ना.
आई ते आले नाही का इकडं?
नाही.
हे कुठे गेले तर? हा का? हे बघा ससे. आई गेले ते, हे तर सगळे गेले, आवाज ऐकूनच गेले सगळे मधामध्ये. हो, सगळे तिकडे टाकीच्या मागे लपलेत. बघा हे किचन रूम आहे. हे माझी आई स्वयंपाक करती. किचन रूम आहे, किचन रूम छान आहे ना? चला बाहेर, कम फॉलो मी, चला चला. तर तुम्हाला दाखवतो कापूस.
किती पाहिजे? किती पाहिजे सांगा ना. सांगा किती पाहिजे?
आई उडदाला तर लय लवकर शेंगा आल्यात आई.
किती पाहिजे सांग.
हे उडीद, हे बघा उडदाला शेंगा पण आल्यात.
पैसे द्या, पैसे. आणि इथं पैसे द्या.
आणि हे तूर. आई कापूस तर किती मोठा आहे. आताच आताच माझ्या कमर पसरून आहे. किती मोठा कापूस आहे.
हातात पाय घे गो.
आणि मधामध्ये उडीद आणि मूग लावलाय.
इथं खेळायचं.
आज सोयाबीन दाखवते, चला.
इथं खेळायचं, इथं. कुठं आहे काय? मम्मा, तू कुठं चालली आता ना?
मी इथंच आहे, कुठे जाणार आहे? हे पेरूचं झाड, आता तर छोटे छोटे पेरू यायला लागले ते.
तर हे बघा सोयाबीन, सोयाबीन बघा किती भारी आहे. हे बघा शेंगा यायला, शेंगा सोयाबीनला. बापरे किती छान आहे झाले ना. तो माझा एक सोयाबीन मधला हिडो आहे बघा, त्याच्यामध्ये काय हा थोडं थोडं निघत होतं, 8 दिवसात होतं ना.
हम्म.
आता बघा बापरे किती मोठं झालं ना, कमराच्या वर गेले. आता 1-1.5 महिन्यात एवढं मोठं झालं. हाय. तर आमचं सोयाबीन, कापूस, आमचं घर कसं वाटलं कमेंट मध्ये नक्की सांगा. तुमचं आहे का सोयाबीन असं कापूस सोयाबीन तुमच्या शेतातलं? एकच तिळाचं झाड आहे, तिळाचं झाड.
त्याला टाकून आणा पहिलं त्या जंगलमध्ये.
कढीपत्त्याचे झाड किती निघले, बिया पडल्यात. आंब्याचं झाड, नारळाचं झाड आहे, आवळ्याचं आहे, हे आवळ्याचं आहे. हे बघा आवळ्याचं झाड आहे हे. आवळे कधी येतात काय माहिती. हे कढीपत्त्याचं वास किती भारी आहे ना. हे केळीचं झाड, केळी आहे. मोठं बोर आहे. हे बघा आम्ही पुण्याहून आंब्याचे झाड आणलेले आहेत, हापूस आंबा. ते हा पुण्यावरून आणले आम्ही झाड. एक आहे इथे, एक आहे. लयच कडेला लावले तो, हे तर लयच भारी झाले.
पाणी जास्त झालं ते.
हा त्याला पाणी जास्त झाले म्हणून तसे झाले ते झाड. आणि हे संत्रीचं आहे ना,
हम्म.
हा हे संत्रीचं आहे. आणि हे मोसंबीचं आहे. आणि इथं जांबाचं आहे, जांबाचं.
जाम दोन होते ना?
हा दोन, एक कुठे लावलं काय माहिती. आणि हे चिक्कूचं, दोन आहेत चिक्कूचे झाड.
सीताफळ झाड आहे का नाही? ए, काय करते? ओ, इकडे घ्या. हो.
ही आहे समाधी. आजी, आजोबा आणि माझे मोठे मामा.
हो. किती सीताफळ लागली बघा ना. अयो.
हात नको घालू, हात नको घालू.
नाही. बापरे, लय लय सीताफळ लागली तर.
सरक सरक.
हा.
नको हात लावून ते हे होतं.
नाही, काय त्याला काय नाही होत आता हात लावले तरी. लय सीताफळ लागलेत. हा. तर नक्की सांगा आमचं शेत कसं वाटलं तुम्हाला? किती छान आहे शेतातलं वातावरण. तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय भीम सर्वांना. चला आता ठेवा.